नाही
अहो ते नाही वर देत. नाही नाही सर. मी अर्जुन अर्जुन काळे आहेत ना, त्यांनी काय केलंय, रबर टाकलाय, रबर ते शीट वरती घेतलं.
आता आम्ही फोन करा जास्त त्रास दिला तर. Good morning guys, welcome back to a new day and new vlog. तर आत्ता मी उठली आहे, आंघोळ झाली आहे आणि आज मी जिमला काही गेली नाही कारण खूप म्हणजे खूप ॲसिडिटी झाली आहे. बॅक म्हणजे डोक्याच्या पाठीमागचा भाग खूप पेन होतं. आता अमरला येताना मी गोळी आणायला सांगितली आहे, बघू आता आमचे साहेब आठवणीने आणतायत का ते. आणि आज दोघांचा उपवास आहे, सो त्यांच्यासाठी खिचडी बनवणार आहे आणि आमच्या दोघींसाठी पुलाव करणार आहे. जमलं तर पुलावची रेसिपी शूट करेल, अनदर नाही ते पण बघत राहा आज दिवसभरात काय काय होते ते. Stay tune.
ए काय मी बोलू सुन सुना आती का खंडाला तुमच्या काय म्हणती? हा हो ये हो येव T T T T T.
काही गाणं म्हणत बसते,
अगं ए मारायची काही गरज आहे का मग?
काही गाणं म्हणत बसतो, काही गाणं म्हणत बसतो.
गपना गपना लागतंय. अरे मग आता मार दिलं तुला मी. गपना जिजा स्वतः गपना लागतंय जरा. ए बघ की मम्मा मारती मला.
तुला मारल्यावर लगेच ओरडते आणि मी मला तू मारल्यावर ओरडत नाही ती.
बघ तुला मार
जिजा जिजा जिजा, अरे देवा, जिजा गायब.
<laughs> लागला का जर
काय आहे जिजा ते? काय काय हे?
ते काय हे सांग,
हे काय सांग, काय दे तिला दे दे.
काय काय काय
काय हे? काय काय हे जिजा? ऐ विचार ना मग तू.
काय चीज आहे काय? हा हा
पैसे पिस्सी पिस्सी पिस्सी.
टिफी टिफी.
इकडे माझा पुलाव थोड्या वेळातच रेडी होईल. वासानेच भूक लागली. पुलाव म्हणजे पुलाव नाही, मसाले भात आहे. कढईमध्ये केलाय मी फक्त, त्यामुळे. हो नो, पाणी जास्त झालं. दरवेळेस असंच होतं माझं.
तर आता पुलाव सॉरी मसाले भात रेडी झालेला आहे. आता मी जेवायला घेतले, एका साईडला दही पण घेतले, तर जेवण करते आणि मग झोपते. आई पडलं. तर आत्ता जस्ट मी असं ठरवलं मनात की आपण रील काढूयात, कारण सगळेजण काढतात आणि म्हटलं लिपसिंग मला थोडीफार जमत नव्हती, पण म्हटलं ठीक आहे आता ट्राय तर करूयात. आणि छान छान अशा मी रील काढल्यात, एक तर अपलोड पण केलेली आहे. तर लवकरात लवकर इंस्टाग्रामवरती जावा, the Shweta Jagtap search करा आणि रील बघा. आणि इथून पुढे पण माझ्या नवऱ्यासोबत पण थोड्याफार रील येतील. नवऱ्याला थोडं आता कन्व्हिन्स करते कॉमेडी रील काढण्यासाठी, जर कन्व्हिन्स झाला तर चांगलंच आहे. तर बघूयात आता, चला आवरायचं आहे, आम्हाला जिमला जायचं आहे. आज मी झोपलेच नाही आहे, जेवण पण लेट झालं, त्यानंतर रील बघत बसले आणि माझ्या मनात पण तसं झालं रील काढावे वगैरे वगैरे असं तसं. आणि आता मी भाजी करते. आज साहेबांना ओल्या वाटाण्याची भाजी खायची, मग म्हटलं ती करावी आणि मग जिमला जावं, कारण आज त्यांचा उपवास पण आहे. सो चलो. तर इथे आता ग्रीन पीसची भाजी मी केलेली आहे आणि आता आम्ही जिमला चाललोय. चला bye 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 bye. Blur दिसतोय. व्हिडिओ चालू केल्यानंतर मला कळतं की मी कॅमेरा पुसलेला नाही आणि त्यानंतर पुसायला लागतंय. जिजा चाचा जिजा फ्रॉक खाली सोड, इकडे दाखव तू कशी दिसते. वाव वाव जिजा म्याव म्याव. तिला इकडनं म्याव म्याव.
यायचं
जाते का तू त्यांच्यासोबत जिजा?
खेळणार जायचं ना,
बाय बाय जिजा, जिजा बाय.
जायचं. बाय.
<laughs> झालं. ओ
दीदीकडे चालले म्हणा आम्ही, दीदीकडे चालले म्हणून सांग.
बाय. काय झालं?
जाऊया आपण हा, पाच.
ती मॅमची वाट बघते, प्रीती मॅमची.
हो, तुमची वाट बघतीये ती.
अ प्रीती मॅम शूज घालून रेडी झालीये.
चला चल, यायचंय ना?
<laughs> Bye bye.
नाही.
अहो ते नाही वर देत, नाही नाही मी अर्जुन अर्जुन काळे आहेत ना, त्यांनी काय केलं, रबर टाकलाय, रबर
आता आम्ही फोन करा जास्त त्रास दिला तर.
ते देत नाही त्रास.
ते शीट खा वर घेतलं.
थांबा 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 थांबा, कमॉन. आज आज अजून एक कॉम्पिटिशन जिम मध्ये होत आहे. अशा तऱ्हेने ओमकार आणि सॉरी ओमी घोणे आणि संकेत लोंढे यांच्यामध्ये,
अरे पण मला तुला कळतंय का तू कुठं?
आणि या कॉम्पिटिशनचं नाव आहे पंजा.
हो थांबा जरा, तुझं आवरून दे मग तिथं ये. तिथं काय इथं ना संपलं
घ्या की. ओ अरे मी व्हिडिओ चालू केलं, सुरू होते ही खत्म हो गया. चलो कमॉन. ह्यांच्या ह्यातच भांडणं चालणार आहे, कॉम्पिटिशन काय होत नसते. हा बघा,
ऑडियन्स पण पाहिजे ना बघा.
come on come on come on come on come on come on.
सपोर्ट घेते ते सर.
हे किती खाली वागतो ओम, ओम किती. चलो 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 चलो. कोणाचंच खाली जाय ना काय. संकेत लग्नाला पोरगी येईल.
शिफ्ट नका घेऊ.
उठला चल
काय केलं?
हा चल आवडला काय
बेंच जाऊ घ्या बेंचवर.
नंतर
ब्लॅक मॅजिक करते का तू?
या मुलीला काल उचलल्यामुळे आज हाताचा परिणाम. संकेत कशामुळे झाले ते?
पाय म्हणा त्याच्या
हाताला डायरेक्ट बँडेजच बांधावं लागलं.
दुखतंय रे, ठणकतं ते, ठणकतं हात अधूनमधून, त्यामुळे लावले ते.
बँडेज नाही, पट्टी. आणि हे डॉक्टर ह्यांनी बांधलं, असं बांधलं की हातच सरळ होईना.
तसंच
<laughs>
वाकडाच आहे ना जेवण.
बांधावं लागतं ते, तसंच बांधावं लागतं टाईट मध्ये.
बडबड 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 बडबड.
मी इथं बांधायचं ना माझ्या ह्याला, त्यामुळे मला जरा
शूजवर कोणी शूज टाकला बिचाराचा, शूज आहे.
ओ नवीन घेतला ना,
नवीन घेतलंय, नवीन दाखवा जरा, नवीन क्वालिटी दाखवा.
आहेच क्वालिटी.
हे क्वालिटी बघ, क्वालिटी कुणाल जांभळेंच्या शॉपवरचा आहे.
पुन्हा आलता का कोणाला इथं? होय, कोणाला आलता का आता इथं?
नाही
कोणाला आलता? दोघं तिघ जण घेऊन इकडं. मला वाटलं म्हणलं आता पैसे घेऊन आलता.
नाही, खरंच क्वालिटी शूज आहे, खूप आहे, लाईट वेट आहे.
गिफ्ट करताय का एखादा?
नाही <laughs> अजिबात नाही.
आता ही घरी नेऊन घेऊन जातो शूज, दुसरा आणतो आता निळा.
हा बास झालं शूज, मला घ्या शूज.
लाव.
माझा शूज दाखव.
नाही आलो बाहेर.
हे बघा माझा शूज कसला भंगार झालाय आणि त्याच्यात पाय ठेवलाय.
ते आतमध्ये थांबा, मी सांगतो कसं बाहेर आतमध्ये घेतो. डोळ्याने
पण संकेत, संकेत गप. संकेत
राहू दे, राहू दे.
मम्मी तुझा शूज पायातनं काढून फेकून देईल बरं रस्त्यावरती.
डोळ्याने लावतो का
जिजा लय भारी म्हणती संशेत संशेत.
क्वालिटी संचित
आई जिजा नाही कर म्हणे आता.
गेली ती कुठे आहे?
ईशान कोकिळच्या घरी.
गेली राहुल सरांच्या घरी गेली,
आता तिकडे गेली का?
हा विवाह सरोवर.
तिकडे गेली वेळ सर्व मध्ये जरा डोळे
ईशानला म्हणलं व्लॉग शूट कर, म्हणजे प्रीती मॅमला सांगितलं त्याला सांगा व्लॉग शूट कराय मला पाठवा, काय काय धमाल मस्ती घरी घालते ते. का नाही रे? काल यांच्या बरं गेलती, काल यांच्या बरं गेलती सात वाजता डायरेक्ट दहा वाजता घरी आमच्या बरोबर.
काल आम्ही केलता. हा हो झाले दहा मिनिटं झाले का?
हा का?
ब्लॉग बंद करतो दोन मिनिटं.
नंतर बघायचं.
बटरस्कॉच अजून कुठलं? हे किरकोळ लोक खातात बटरस्कॉच.
बरं एक काम कर ना, मी काय म्हणतोय,
अरे एक मिनिट,
हो, यांना बटरस्कॉच खायची. काय ते बटरस्कॉच मध्ये?
बटरस्कॉच, अरे चॉकलेट खा, चॉकलेट
ए संकेत, संकेत,
चॉकलेट आहे ना तू.
चॉकलेट.
पेस्ट्रीचा ना जो फ्लेवर आहे ना त्याचा मोठा केक बनव आणि तोच घेऊन ये.
हा
अरे नाही सांगते.
हा, ओमचा बर्थडे आहे ना उद्या.
अ?
माझं
हा, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे.
अ? अरे चॉकलेट पेस्ट्री सांगते, सगळ्यात बेस्ट लागते
रक्षाबंधन
हा, ओमचं रक्षाबंधन करायचंय.
बटरस्कॉच पेक्षा.
नाव घ्या शॉपचं नाव घ्या.
Cake line cake shop,
Rakshabandhan सुट्टी देऊ ना ते ओम
केक लाईन
cake lion,
सरांना लय राहतो वाढदिवसाची.
परवा
S K N parking समोर,
सिंहगड कॉलेज वडगाव अपोजिट एस के पार्क.
सिंहगड मॅनेजमेंटचं जे पार्किंग आहे एस के एनचं त्याच्या समोर, Rajgad residency, cake lion cake shop, सगळ्यांनी
हजार
थोडं मला भेट
व्हिजिट करा.
झालं की आता प्रमोशन, हजार रुपये आता हजार झाले की.
परत एकदा, परत एकदा. काय उद्या केक
अरे ह्याचं ना हिले गोड बोलून माणसांना गाडत असतो.
नाही, केकच्या बदले प्रमोशन केले आम्ही. तुझं काय मध्ये मध्ये हजार रुपये
काय?
म्हटलं, केकच्या बदले प्रमोशन केले आम्ही. तुझं काय मध्ये हजार रुपये? बोल बोल, उत्तर दे.
<laughs>
तू पण कर ना प्रमोशन तुझ्या ह्याचं पर्सनल ट्रेनिंगचं.
हा.
सगळे पेस्ट्री मध्ये ना एक बटरस्कॉच, चॉकलेट, सगळे वेगवेगळे फ्लेवर.
हा, सात आठ फ्लेवर आहेत, सात आठ फ्लेवर घेऊन ये त्यांच्यासाठी.
बॉडी गेन करायच्या.
बघा.
अरे हा लय गोड बोलून बोलून आहे
ए ए
आपला फ्लॅट आहे ना साईडमध्ये.
ना असं हे करून ना माणसांना करत असतो.
ए ए बॉडी गेन करायच्या, डाएट करून कंटाळा आलाय, या घेऊन चलतो.
हा या
पाहिजे.
हा गेन करायचे असेल तर खा केक लाईनची पेस्ट्री.
केक लाईनची पेस्ट्री खा,
<laughs>
गेन करायसाठी कुणाला गेनिंगची गरज आहे?
एकदा खाल्लात खातच राहतात.
ह्याला पण गरज आहे, ह्याला पण गरज आहे.
हा, मी येतो, मी तिथेच कॉलेजला आहे. मी दररोज येतो, एक एक पेस्ट्री घेऊन घरी जातो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
सगळे एक एक फ्लेवर. अजून काय पाहिजे? अजून काय?
बाहेरच्यांना आहे तीस रुपयाला, मला भेटणार पंधरा रुपयाला. जिमचा मेंबर आहे ना मी.
ते नाही का केक असतो तो गोलवाला, तो नाही का?
<laughs> अरे चॉकलेट बॉल्स, चॉकलेट बॉल्स ते पण भारीत.
ना थोडं सगळं घेऊन ये उद्या.
नाही खरं नाही खरंच चॉकलेट बॉल्स पण छान आहेत.
हा, तेवढेच काम आहेत आम्हाला.
एक काम करा ना, तुम्हाला एवढं खायचंय ना शॉपवर जा, खावा आणि पैसे पे करा.
विजिट द्या भाई, विजिट द्या.
हा विजिट द्या, याच्याकडून पहिल्यांदा पैसे घे.
गुगल रिव्ह्यू पण भेटेल आम्हाला.
आयुष्यामध्ये एकदा विजिट द्या.
हा, म्हणजे बहीण बहीण लोक
संकेत पण लय कंजूस आहे.
गरीब माणूस आहे मी, गरीब
सगळ्यांना थोडं चालणार आहे.
आ
गरीब माणूस आहे हो मी लय.
तू तोंड का झाकतोय पण आता? तू म्हणलं तोंड नाही झाकणार, आता तोंड दाखवणार मी.
ह्याला वाच कसा आला?
ए, छी.
खरंय खरंय तेवढं संकेत सराकडून भेटणार.
काय
गरीब आहे मी आधी लय, माहिती का?
पार्टी पाहिजे का नाही संकेत?
आधी काय सांगायचं,
पार्टी पाहिजे.
संकेत सरांचं लग्न ठरलंय ना.
लग्न
हा संकेत, तुझं लग्न ठरलंय, पार्टी दे ना.
ते पैसे पण नाही घेतले मला.
हे बघा, हे सर की खरेदी केलेली आहे
काय लॉजिक लावली.
कुणी
अं, चेतन खोपडे सरांनी. काल ह्यांनी पण घेतलेलं, आज ह्यांनी घेतले. अजून कोणाला पाहिजे असेल तर
नाही, आमच्या प्रमोशनचे फायदा.
प्रमोशनचा फायदा. येस, मला फोन येतोय जिजाचा. थांब. जिजा प्रीती मॅम आणि राहुल सरांच्या घरी गेली होती त्यावेळेस मी त्यांना सांगितलं होतं की तिचे व्हिडिओ काढा म्हणजे व्लॉगमध्ये टाकता येतील, पण अनफॉर्च्युनेटली त्यांच्याकडून उभ्या व्हिडिओ निघल्या, म्हणजे कॅमेरा उभा पकडला त्यामुळे अशा व्हिडिओ निघल्या, त्यामुळे मला त्या अशा आडव्या करून टाकाव्या लागतील. पण तिने तिथे भरपूर एन्जॉय केला. काय केलं ते आता बघा तुम्हीच.
हे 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 कोण आहे? आजी. ही आजी आहे, हे आजोबा आहेत. हाय हाय तर हम्म हे कोण आहे? अय्यो, ते पप्पा नाहीये, ही मम्मा आहे, मम्मा, आई. कुठल्या अँगलने वाटते ना? ही कुठं आई? आई, ही आई, ही आई, ही पप्पा, ही मम्मी पप्पा, पप्पा हे. आता इथे.
तर आमच्या जिजा मॅडम सहा वाजता प्रीती मॅमच्या घरी गेल्या होत्या आणि आता दहा वाजले त्यांना आम्ही तिला घ्यायला चाललोय. त्या मॅडमचं काय घेणं देणंच नसतं. काल पण हा नाही स्कूटीची चावी स्कूटीची घ्या, साहिलने स्कूटी आणून दिली. तर काल पण ती गणपतीच्या शॉपवर गेली, तिथेच थांबली, तिथेच तिला खेळायला आवडलं. आणि आता प्रीती मॅमची परी आहे तर त्यांच्यासोबतच खेळते. आणि आता आम्ही तिला घ्यायला जातो आणि मग घरी जातो. <laughs> चलो सर <laughs> संकेत आणि उशीर हो म्हणून आम्हाला चावी लपून ठेवली. माझी पोरगी तिकडे गेली आहे, आणायचं जायचं तिला. ह्यानी लपून ठेवली चावी मुद्दाम. वरून हे परत तू सांगतो ह्या पिशवीत बघा आहे का, मग तू ज्या पिशवीत आहे का सांग आहे का बघायला लावली त्याच पिशवीत कस काय चावी सापडली?
त्याला त्याला हे लागतं, बदाम खावं लागतं.
हा बदाम खावा लागतं का? काय संबंध आहे का?
रोज सकाळी भिजलेले चार बदाम खावं लागतात.
ओम सर चला बाय बाय.
चार नाही, पावणे तीन.
ओ आता चला ना. म्हणून ओळखलं ही असणार म्हणून,
मला गाणं लावून
गाण्यावरून ओळखलं हीच घर आहे, बघायची गरज नाही. कुठे गेली? अरे घरी नाही जायचं बस.
मला आज असलीच गाणं ऐकावं लागलं.
काय आ- नावच घेतलं नाही का आम्ही?
अजिबात.
अजिबात नाही. परी होती ना.
अय जिजा.
जिजा नाही यायचं.
चला की.
आता नाही जायचं ना घरी?
हा.
नाही जाणार ना तू?
आमच्या इथंच राहणार ना?
काय जिजा, कोण आहे तो?
काय तू नको काय लगेच.
कोण आहे जिजा तो? हा ना, जिजा.
नाही काय. बाप्पा जाऊ तिकडे बाप्पा हा.
नाही नाही, जिजा हे कोण आहे? तो कोण आहे? बाबा. पप्पा. खीर आली.
तिथं वरती कोण आहे तिथं वर? वर कोण आहे?
जिजा आहे ती, जिजा आहे.
मम्मा.
Thank you.
कोण आहे?
हो घ्या.
सर घ्या थोडं.
उपवासाला चालते का?
आता जिलेबी खाल्ली उपवासाला.
उपवास. जिलेबी खाल्ली म्हणल्यावर.
आता काय सात वाजले तर तुझं ना काय विषय.
Ba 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 ba.